हा तिला कुठं खरमाडलं हे पोरग. हे पोरा, अरे बाहेर ये ना, अरे ऊस तोडायला जायचं ना हो का?
आलो आलो.
अरे काय कवर झोपा काढितो रे, लोकांच्या गाड्या भरल्या आणि तू झोपा काढितोय.
एवढ्यात उठलोय ना, बसू का नको?
थोबाड बिबाड धुतलं का नाही?
नाही, एवढ्यात तर उठलोय.
दो थोबाड बिबाड धुवून चल ऊस तोडायला जायचंय.
हा तुम्ही जा,
आटप लवकर, ब- गेले सगळे पुढं.
जा तुम्ही, येतो मी, जा.
जाऊ का मी पुढं मग?
हा
बरं ते कोयता हा तिथंच ठेवलाय नाही का, आमचा इळा राहिला इथं. हे मी चाललो पुढं, वाईस लवकर ये बिगी बिगी.
जावा की. हा येतो मी, बेगी बेगी येतो, जावा.
सगळी गेली न का आता? ये लवकर ये लवकर.
हा जावा तुम्ही, जावा तुम्ही जावा. मोकार तक तक लावली लका गायरा त्यावानी. थोडा वेळ बसतो इथंच, काय काम आहे, जाईल निवांत. येळ लागला तर लागला, कंटाळा आला इथं, आधीच पाठ दुखायली मै. अरे बाया यायचं होता, कोण आलं नाही काय ना.
हाय.
हाय
अं, कसा आहेस तू?
हाय बरा हाय.
अ, हा, काम वगैरे झालं सगळं?
काम नाही जायचंय आताशी कामाला. तुमचं झालं का काम?
मला कसलं काम, मी आयतं खाते फक्त बास.
तुम्ही रिकाम टेकड्याचेत म्हणा.
आ म्हणजे?
नाही म्हणजे काय नाही, वाघाचे पंजे आणि कुत्र्याचे मान. मला हान
हा हॅलो,
काय माग लागलेला काही.
माग लागलं म्हणजे? मला सांग.
बोला की.
घरचे कुठे गेले?
हे गेले तिकडे ऊस तोडायला, आता मी बी जाणार आहे.
अ, अ, कशाला, माझ्यासोबत बोल ना तू.
इथं तुमच्या सोबत बोलत बसलो होता मग बा आनंद ना मला कॅटरानं.
आणि तसंही ते वावर आमचंच आहे की, त्याच्यात काय एवढं? मी सांगन बाबांना. काय
नग नग म्या जातो ऊस तोडायला. आता आंघोळ बी नाही करत, तसाच जातो.
नाही, आंघोळ नाही म्हणजे आंघोळ नाही केली का?
आता सुटलंय हो का वास.
ठीक आहे, it's okay. बाकी कसं चालू आहे? ओके ना?
बाकी बरं चाललंय, इतके वेळ बरं होतं बरं का, पण आता थोडं काहीतरी सूत्र बिघडायला लागलीत.
कुठे काय सूत्र? एक सांगू का?
दोन सांगा.
I like you,
हा
I like you.
म्हणजे
काय नाही, जाऊन दे बाबा. इश.
काल स्टँडवर नाही दिसलास तू.
हा नाही आलो, बाण नेलता ना मला ऊस तोडायला, त्यामुळे मग तिकडून यायला उशीर झाला, मग नाही आलो काल.
हा अच्छा असं आहे का? मी तुझी वाट बघत होते तिथं, माहिती तुला?
हा तुम्ही रोजच वाट बघताय तो आजकाल, रोजच वाट बघतायत म्हणलं आजकाल.
काय? ऑफकोर्स बघणारच ना आपण.
इथं जिंदगीची वाट लावताला माई,
हा
जिंदगीची वाट लावता म्हणलं माया.
नाही नाही, मी तसलं वाटबेट काय लावत नाही. You know
हा नो हा अण्णा गेलेत तिकडे गेलेत
अन्न नाही, you know
म्हणजे.
तुला माहितीये मी तुझ्यावर ना लव करायला लागले.
हा लवकर ना, मग लवकर ये, आज लवकर येतो स्टँडवर. हा आता जाऊन येतो ऊस तोडीला आणि लवकर येतो.
गॉड
जाऊ का मी?
नाही, लवकर नाही रे. You know मी तुझ्यावर प्रेम करायला लागले.
हा प्रे प्रेम आणि मायावर अ, काय गंमत करताय राव पाहुणे बाई. आमच्या नशिबात कुठं प्रेम असतंय होय? आमच्या नशिबात फक्त ऊस आणि कोयता आणि ते लाकडच आहेत.
असं काय नाही, आपण नशीब बदलू पण शकतो ना.
तसं नसतंय हो.
मग कसं असतंय,
तुम्ही जा बरं इथून, डोकं खाऊ नका माझ्या सकाळ सकाळच्याला.
आपण दोघं मिळून संसार करू ना. आणि तसंही माझं तुझ्यावर प्रेम आहे, मी देईल तुला साथ.
मला सात नको, आठ नको, नऊ पण नको.
सात आठ आठ नाही, सात आठ नाही, सात जन्माची साथ द्यायची तुला. तुझ्यासोबत वडाच्या झाडाला फेरे घालायचे, हे स्वप्न बघते मी तुझ्यासोबत. आणि तू काय रे सात आठ आठ नऊ दहा असं करतोस?
अहो पाहुणे बाई, आमचं आयुष्य बघितलं नाही कसं आहे.
आ ठीक आहे ना, होईल चेंज, बदलल ना कधी ना कधी.
काय नाही होत बघा, कोण लक्ष देणार आहे आमच्या सारख्याकडे हो.
मी आहे ना लक्ष द्यायला.
तुमच्या एकट्यानं लक्ष देऊन उपयोग काय आहे?
एकच खूप काफी असतं.
काय गरज नाही, जावा तुम्ही तुमच्या घराकडला.
तू मला इग्नोर का करतोयस?
काय करतोय?
म्हणजे दुर्लक्ष का करतोय माझ्याकड?
दुर्लक्ष म्हणून नाही हो, पण हे कस काय मला
हे बघ कसं आहे ना की तुझ्यापेक्षा भारी भारी पोरं आहेत, पुण्याला आहे, मुंबईला आहे, पण जे तुझ्यात आहे ना ते त्यांच्यात नाहीये. जो तुझा साधेपणा आहे, तुझं राहणीमान,
प्रेम बिरेम कुमटा कुठं आमच्या नशिबात असते होय. आणि मला नाही आवडत प्रेम बिरेम करायला. तुम्ही जावा तुमच्या घराकडला.
पण मला तर आवडते ना तुझ्यावर प्रेम करायला.
हाव नको, तुम्ही ऐका माझं राव.
तुझा स्वभाव खरंच खूप गोड आहे आणि ह्या स्वभावाला मी भुरळे आणि मी तुझ्यावर खरंच खूप प्रेम.
मानसी काय कर?
काय करते तू इथं?
आले तुमच्या घरचे बघा, म्हणत होतो तिकडे जा.
ये ये कोण आहे तरणा भांडा?
मी
काय काय कर करते ए
ते मी
अहो
तुझं काय रे?
अ, बाबा त्याला काय करू नका बाबा.
कोण आहेस तू? हा
अहो म्या इथं अहो त्या चाल
नाही, मी हिला बघते,
कुठे तुझा बाप? कुठे कुठे तुझा बाप? तुला शियाना तुला
हिला मी बघते.
अरे सोड ना.
गाडी
अहो म्या काय नाही केलं,
लायकी तरी का माझ्या पोरीला नादी तुझी लायकी का?
कोणाचं काय? ओ, बाबा, सोडा त्याला.
लायकी का? लागशील का नादी? हा
म्या काय नाही केलं हो साहेब. हो साहेब, साहेब म्या
जरा चेष्टीत राहायला शिक जरा. याचा बापाला बोलव, बोलव याच्या बापाला कुठे.
अ, बाबा नका त्याला हाणू.
परत जर नादी लागला ना, हा तुला काय वाटलं?
अगं अशी काय करते? आवाज बंद कर.
तिथं थोबाड हाणा. वळण तिथं थोबाड आला आधी.
म्या काय केलं नाही हो, म्या काय केलं नाही.
कुठे तुझा बाप?
अहो बाबा त्याची काय
बोलव तुझ्या बापाला. कुठे तुझा बाप? कुठे मला सांग, दाखव दाखव
मला मला बोलून दे बाबा.
ऊस तोड ऊस तोडायला गेलाय, ऊस तोडायला.
तुझा बाप कुठे. बोलव त्याला, बोलव. इथं राहायचंय ना जरा नीट नीट राहायचं जरा इथं.
आ
हा
म्या
इथं नीट राहायचं तुला सांगतो. कुठे तुझा बाप?
ए तू इकडे हो, तिला पकड रे, हिला पकड.
हा तुला माहित आहे का कोण आहे मी?
तिच्या नादी लागतो, नादी लागतो तिच्या.
माहित आहे का तुला? हा माझ्या सारख्याच्या नादी लाग माझ्या
ए, ए, अरे थांबा थांबा, ए, काय झालं? ए थांबा थांबा, ए ए थांब.
कोण तू? कोण आहेस? कोण आहेस तू?
पोरग आहे माझं.
मग असं वळण लावलं काय त्याला? हा तू काय करतोय बघितलं का?
काय केलं माझ्या माग?
माहित आहे का तुला इथं राहायचंय का नीट मला सांग पहिलं.
केली असेल चूक भाऊ, आता काय करणार?
चूक केली काय? हा काय करतोय इथं बसून? काय ध्यान आहे का नाही तुझं काय?
मारू नका मारू
हा
चुकी नाहीये, तुम्ही त्याला हाणता का?
नका मारू मारू नका मारू नका, थांबा.
आवाज बंद. मला बोलू दे. आई बोलू कर.
बोल बोल काय केलं सांग बापाला. तो काय केले?
म्या काहीच नाही केलं हो. त्या चालल्या होत्या इकडं,
तो काय नाही केलं मग इथं काय करत होता आता तो?
त्या चालते हो इकडं, म्या काहीच नाही केलं.
ए लाज वाटते का तुला? कोणच्या गावातला तू?
बघितलं का काय करतोय ह्यो?
हा हे नखरे करायला येता का तुम्ही?
त्याला विचारा तर खरं, काय केलं काय
अ
काय केलं मी?
झालं ते तर विचारा ना.
तू काय करतोय इथं नुसतं?
मी सांगते. आई शांत बस, मला बोलू दे.
तुला सांगतो नीट राहायचं इथं, नाही तर हाकून देईन इथून. एक सुद्धा पाल नाही ठेवायचं इथं. काय समजला तू? परत लागशील का पुरीच्या नादी माझ्या?
हे हे कुठं ना करायला
होय
नाही नाही
आला का?
परत लागशील?
काय झालं रे बाबा, काय सांग ना जरा.
ओ सांगा ना तुम्हीच.
काय झालं?
म्या ना
मी कवापासून बोलायचा प्रयत्न करते, आई बोलूनच जाईना मला. हो इकडं.
तू इथं बस,
मला
तू इथं इथून बोल, इथून बोल, बोल इथून.
तू इथं बस, तू इथं बस,
अगं
हा नाही नाही बोलू दे, ती काय सांगते
आई काय करतो?
तू इथं बस, इथं बस, तू इथं बस.
इथं सांग मला नीट.
बोल बोल एकदाची.
काय तुझ्या मनातलं काय आहे ते बोल.
बाबा, अग, बाबा पण
इथं काय ऐकू ऐकू नको. हिला आहे ना लाड झाला
तू ना उठ.
आई गं, मला का आणलंय तुम्ही?
हिचा लय. आणि तुला सांगतो हे बघ, उद्याची उद्या इथून हलायचं लगेच, अजिबात थांबायचं नाही.
काय झालं
तो काय कबूल आहे का? बोल लवकर.
काय बाबा, आम्ही पोट भरायला आलो, आम्ही गरीब माणसं.
पोट भरायला आला मग असं धंदे करतो काय तू? होय तू काय समजतो स्वतःला?
अहो साहेब ऐकून तर घ्या आमचं.
काय ऐकायचंय, काय ऐकायचंय?
काय ऐकायचं तुझं? तुला राहायचंय नाही तर नीट राहायचं का जायचंय?
म्या काय
बोल लवकर.
अहो म्या काहीच केलं नाही हो.
तो काय केलं? मी इथं काय झक मारीत होता मागा? काय करीत होता? आमचे काय डोळे गेलेत का?
त्यांना विचारा की त्या कशाला आलत्या.
काय म्हणतो ते ऐकून घ्या, दोघांनाही विचारा.
त्यांना कधी?
माझ्या डोळ्याने बघितलं स्वतःच्या, त्याला मी बोलिलं तवा.
हा काय खोटं सांगणार आहे का आम्हाला?
हा
आणि आम्ही पण बघितलं डोळ्यांनी.
हा, ही नखरे करायला तुम्ही येता का? पोटा भरायला येता?
सकाळची सकाळ दिवस उजाडला की पाल सगळं गुंडाळायचं निघायचं, नाही तर तुकडं करीन तुकडं इथं ठेवणार नाही काही. लक्षात आलं काय?
थांबा, मी अध्यक्षांना बोलवतो. हो, आम्ही गरीब माणसं पोट भरायला इथं आलोय आणि हे काय आमच्या मागे लफडं लागले? काय केलं रे बाबा, सांग ना तू तरी.
अहो म्या काहीच नाही केलं. त्या ताईच इथं येऊन बसल्या होत्या आणि मला म्हणत होत्या मा तुझ्यावर प्रेम आहे. मी तर इथं सकाळपासून बसलेलो, तुम्हाला बी माहिती. त्याच म्हणल्या मा तुझ्यावर प्रेम आहे. मी त्यांना एवढं बी म्हटलं की हे प्रेम बिरेम काय नसतंय, आम्हाला प्रेम बिरेम काय नाही. आम्हाला आज इथं पोट भरायचंय, उद्या दुसऱ्या गावाला, परवा तिसऱ्या गावाला. आमचं आयुष्य लय मुसाफिरीच आहे. हे काय आपल्याच्यानं जुळणार नाही आणि आपल्याला प्रेम बिरेम करायला काही आवडत बी नाही.
ती काही मला सांगायचं नाही अजिबात. मी आता लय ऐकून घेतलंय तुमचं. सकाळ सगळं गाशा गुंडाळायचं निघायचं इथून. काय मोकार अशी घाण करा येतात बाहेरची लोक आणि आमचं वाटोळ्याचं मागं लागत येत. अजिबात थांबायचं नाही इथं, एक मिनिट सुद्धा नाही मी सहन करणार.
अहो तुम्ही कोण कुठले? हा, आज ह्या गावाला तर उद्या त्या गावाला. ना तुमच्या पोरांना शाळा ना संस्कार. घाणीतच राहिले, घाणीतच वाढणार आणि संस्कारही त्यांना तसेच. पण आम्हाला तसं नाही ना, आम्हाला या गावात राहायचंय. हा, आमच्या लेकी बाळींवर अशी नजर ठेवता का तुम्ही? आज आमच्या गावामध्ये इज्जत आहे. तुमच्या मुलाने असं वागितल्यावर आमची काय इज्जत राहणार आहे?
पहिली गोष्ट म्हणजे त्याची काहीच चुकी नव्हती आई.
तू शांत बस.
एवढा सारखा सोन्यासारखा मुलगा असून बारीक का असेल पण भारी दिसतोय ना. हे असल्या जाड्या जोड्या माणसांसंग लफडं प्रेम प्रकरण करायला लाज नाही वाटत तुम्हाला? लाज वाटत नाही का? हा, काय कमी माझ्यात?
ए ए बुटरण्या, हा काही लाज वाटत नाही? हा दहावीत आहेस तू, दहावीत. जरा ना जीभ थाऱ्यावर देऊन बोल, बुक्कीत आउट करण मग.
दहावीत आहे मग माझ्यात काही दिसायला काही कमी नाही का?
हम्म, किती कमी आता काय सांगू, सांगायला दिवस पुरत कमी पडते.
याच्यात काय बघितलं असं तू त्याच्या पांगावर पळाली?
ए गबसायचं असं वक वक नाही करायची, बुक्कीत आउट करण मग. गपरे चोंबड्या, तूच चुगली केली ना, बुक्कीत आउट करण परत काय बोलला तर.
बर बर,
ही ही कार्टीच बेकार आहे आपली मुळातच.
आपली कार्टी चांगली नाही ना.
आणि तुम्ही तर तसे ऐकणारच नाहीत, मला माहित आहे ना. थांबा, तुमची वाटच लावितो, थांबा.
फोन करा, फोन करा. कोण आहे यांचं, कोणते अध्यक्ष कोण? फोन
लावा यांची वाट लावा.
अध्यक्ष कुठे आहेत? हा, या पालावर त्या ऊस टोळीवाल्याचं लवकर या, लवकर, पाचच मिनिटात आले पाहिजे इथं.
घाईने बोला लवकर.
काय पाणी डोक्यावरून चालले आता, लवकर या तुम्ही.
हाय तशी या म्हणा.
हो पण आम्ही काहीच केलं नाही.
येत्यात येत्यात.
आमची
काय केलं का नाही ते आता सोक्ष मोक्ष लागन.
अरे माझ्या देखत केलं आणि काय नाही केलं म्हणतो.
मग शिव काय खोटं बोलून काय?
अरे माझे डोळे काय खोटे बोलताय का?
अय नीट राय.
हो, काय झालं? का फोन केला होता?
हे बघा, ही टोळीवाले आणल्यात गावात.
अहो हे काय ब- कसले आणले तुम्ही?
ही पोरला का आमच्या पोरीला नाद येतं इथं?
हो, काय चाललंय? अय,
ही यांची लायकी आहे का यांची?
म्या काहीच नाही केलं हो साहेब.
तुला तरी काय आराम पोट भरायला तू?
अहो साहेब ते चालते इथं आणि मला म्हणू लागले माझं लय प्रेम तुझ्यावर.
मग ती कस काय येईल मनानी? शनी बोलवली शिवाय येईन का?
यांना नीट सांगा तुमच्या भाषेत, नाही तर सकाळी यांचं पालासहित यांना हाकून देईन इथून.
तुम्ही पोट भरायला आलात नाही तर आमच्या गावात?
काय घडलं ना त्याला विचारा आणि मग काय निर्णय असेल ते तुम्ही ठरवा.
तू पुढे ये, चल. मग काय झाले सांग.
घ्या घ्या पुढे गेला, पुढे घ्या.
हा
ह्याला हाताखाली घ्या जरा थोडं.
अहो साहेब,
थांबतो मी बोलतोय ना.
मी इथं बसलेलो होतो आणि ते इथं आल्या, ते नेहमीच येतात आणि त्या मला म्हणल्या माझं लय प्रेम आहे तुझ्यावर, माझ्याशी लग्न कर, आपण संसार करू.
हा
पण मी म्हणलं हे नाही जुळत हो, आम्ही ऊसतोडीवाले, आम्ही तिकडून मराठवाड्यातून येऊन इकडं महाराष्ट्रात राब राब राबतोच, हे कसं शक्य होईल? आमचं फिरतीवरचं काम आहे, आमचं हातावरचं पोट आहे, हे नाही जुळणार. त्यांना एवढं बी सांगितलं प्रेम बिरेम आपल्याला काही जमत नाही, आपल्याला काही आवडत नाही. तुम्हाला माहिती आहे साहेब माझा स्वभाव कसा आहे.
काय सांगतोय ह्यो?
आता खरं काय त्याच्याच जीवाला माहीत, ह्यो कसा खरं बोलून आता काहीतरी सांगन नाटक करीन.
काय यार काय झाले सांग तू तरी मग.
आमची पोरगी तशी नाही, तोच तसा.
एक मिनिट, मला बोलून तर देता ना तुम्ही? मगाच्यापासून तुम्ही सगळे बोलताय, मला बोलून तर द्या.
हे काही म्हणा अध्यक्ष, चूक तर ह्या पोराचीच आहे. सकाळच्या सकाळी यांनी ती गु- गुंडाळायचं सगळं त्याचं पाल, नाही तर याचं टंगडच मोडून टाकीन मी.
ऐकलं का? सकाळच्या बारी आपलं गुंडाळ तुमचं गुंडाळायचं आणि निघायचं गाव सोडून. काय
नका असं करू राव, पोटासाठी आम्ही आलोय आणि हे काय तुम्ही लावलंय?
नाही नाही उद्या तुम्ही निघून जायचं. सकाळच्या बारी आम्हाला पाल दिसले नाही पाहिजे.
ठीक आहे, तुमचं म्हणणं असेल जाऊ भाऊ आम्ही.
तुमचं तोंड काळं करा तिकडं, कुठं जायचं तिकडे जा.
आता सांगितलंय मी, तू शांत बस ना आता.
नाही, जातो आम्ही आमच्या गेवराईला,
हा जावा जावा.
तुम्ही स तुम्ही निघा इथून. होय नाही आता यांना सांगितलं समजून, यांना यांच्या बिचारा गुंडाळायला. तुम्ही आता चल- चला घरी. ए, चल.
चल ना, चल चल चल.
आता तुम्हाला सांगितलंय तसं करा.
घेतो आम्ही आवरायला.
हो निघा.
जाऊ बाबा, सकाळी जातो. काय रे पोरा, पोट भरायला पण इथं आलो, तू काय केलंस हे, काय केलं रे?
हा म्या काहीच नाही केलं आप्पा, त्या मोठ्या घरच्या पोरीनंच इथे येऊन माझ्याशी गप्पा आणल्यात.
अरे जिथं पोट भरायचं तिथं तू खंडीच्या वरणात कालवलं रे, काय केलंस हे?
अहो आप्पा म्या काहीच नाही केलं, माझी चूकच नाही ह्याच्यात. तुम्हाला विश्वास नाही का आप्पा माझ्यावर? हो आप्पा.
जाऊ दे आता, काय असू दे, आपलं सकाळी इथून निघून जाऊ, दुसऱ्या गावाला काम करू, कष्ट करू, खाऊ, पण हे असं नको ही वेळ बाबा. चल.